श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज मी माझ्या कामाच्या नवीन घराचा मी अनुभव शेअर करत आहे. 2 महिन्यापूर्वीच मला ह्या घराचा कामासाठी बुकिंग आला होता. फेब्रुवारीच्या 4 तारखेला त्यांनी पोचले होते आणि 5 तारखेला मी त्यांच्या घरी कामाला गेले. पहिल्यांदा कामाला गेले, ते घर माझ्यासाठी पूर्ण नवीन होतं. नवं किचन, नवीन भांडी आणि सगळे भांडी नॉनस्टिकचे होते. मी फक्त भांडी बघत बसले होते. सगळे भांडी मी बॉक्समधून उघडले, कारण की मला किचन सेट करायचं होतं. सगळे नवीन भांडी इतकं सुंदर होते ना, मला तर फारच आवडले होते. कारण की हे भांडी मला बघायला इतकं आवडतं ना, मग स्वयंपाक त्याच्यामध्ये करायला किती आवडत असेल. मग ते सगळे भांडी मी छान सगळे काढून बॉक्स वगैरे सगळे परत ठेवून, हा बघा पॅनकेक बनवण्यासाठी तवा. भांडी बघूनच खूप आनंद झाले होते, कारण की जेथे स्वयंपाक करते तिथं भांडीसुद्धा मनासारखे असायला हवे, तरच मज्जा येते. तुम्हाला आवडलेत काय भांडी? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या कामावरची लोकं एवढी छान होती ना, 6 मुलं होती तिथे आणि आई-बाबा, म्हणजे असे 8 लोकांची फॅमिली होती आणि लोकंही खूप चांगली होती. आत्तापर्यंत तर मला लोकं चांगलीच भेटतात, पण असं नसतं ना रोजच चांगली भेटतात, कारण की महिन्यातून 2-3 वेळा तर घरं बदलत असते, कारण की फॉरेनची लोकं असतात, त्यांना फॉरेनला तर जावंच लागतं. फिरण्यासाठी त्यांनी गोव्यात आलेले असतात आणि गोव्यामध्ये बघण्यासारखं काय आहे, फॉरेनची लोकांना तर आपण बघतो ना तिथे. आणि फॉरेनच्या लोकांमुळेच तर समुद्राचा लुक छान असतो. हे घर मला फारच आवडलं होतं, कारण की लोकं चांगली होती आणि मला स्वयंपाक करायचं होतं. स्वयंपाक करण्यासाठी काहीच सामान नव्हतं, पण मी विचार करत होते हे काम कधी होणार आणि मी कधी जाऊन येणार. काम करेपर्यंत मला बरोबर 2 वाजून गेले. फायनली माझं किचन सगळं सेट झालं. त्यांनी जितकंही काही आणलं होतं सर्व मी क्लीन करून व्यवस्थित लावले, कारण की मला 2 महिने ह्या घरामध्ये काम करायचं आहे. आणि आता मी जाऊन बाजारातून जे मला हवं आहे तेच घेऊन आले. त्यांनी बोलले होते डाळ भात बनव, पण ती लोकं डाळ भात खात नाही एवढं मला माहीत आहे, कारण की फॉरेनच्या लोकांना सवयीच नसते डाळ भात खायचं. कारण मी त्यांना सवय केले डाळ भात करते. किती चांगली माणसं आहेत ती. माझ्या मर्जीने बनव बोलले. त्याच्यानंतर मी झटपट अशी होणारे पुलाव बनवायला घेतले, कारण की तिखट पण त्यांनी खातच नाहीत ना. मग पटपट भाज्या वगैरे स्वच्छ करून कापून घेतले. प्रेम करणारी माणसं भेटले तर काम करायला कधीच थकवा येत नाही. कामामध्ये इंटरेस्ट येते. काम कितीही लागू दे, तिथली माणसं चांगली असायला पाहिजे. माणसं चांगली असली ना तर आपोआप आपली चांगली कामंसुद्धा होतात.
आणि ही रेसिपी एवढी झटपट होती ना, मी फक्त 5-10 मिनटामध्ये ही रेसिपी बनवली होती. कारण की त्यांना भूक पण लागली होती आणि त्यांनी बाहेरचं जेवण जेवत नाही, कारण की ते ज्यूस म्हणून असतात इस्रायली, त्यांना बाहेरचं जेवण अजिबात आवडत नाही. तिथं जे मी थोडं थोडं आणलं होतं त्याच्यामध्येच मी स्वयंपाक केला. स्वयंपाक म्हणजे तेच पुलावच केला आणि काहीच नाही. पॅनमध्ये तेल ओतून त्याच्यामध्ये खडे मसाले परतून घेतले. त्यात कांदा वगैरे लाल भाजून घेते. छान असा भाजला तर आलं लसूण हे ठेचायला पण काही नव्हतं आणि पेस्ट पण नाही आहे, ते मग तसंच कट करून टाकल्यानंतर टोमॅटो, कोथिंबीर वगैरे होतं ते सगळं परतून घ्यायले. गडबड तर भरपूर चालू होती माझी, कारण की मुलांना भूक लागली होती. मग सगळा कांदा टोमॅटो चांगलं परतून घेऊन मॅगी क्यूब होतं, एक मॅगी क्यूब त्याच्यामध्ये टाकले. मॅगी क्यूब चांगलं नाही म्हणतात, पण काय करणार, टेस्ट तर पाहिजे ना. मग थोडंसं मीठ घालून घेतले, मीठही नव्हतं त्यांच्याकडे. आणि मी बघा काय केले इथे, तिथे भाज्या टाकण्याऐवजी तांदूळ टाकले. मग नंतर परत तांदूळ काढून घेतले, परत मग भाज्या टाकले. हे बघा माझं असलं काम असतंय, गडबडीत काय करायला जातो आणि काय होऊन बसतं. भाज्या छान परतून घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून वगैरे परतून सगळा मसाला लागायला पाहिजे ना. थोडं झाकण ठेवून घेतलं तर ते चांगलं. त्यामध्ये काढलेलं तांदूळ, परत काढलेलं तांदूळ त्यात टाकून परतून घेते. माझं डोकंच असं आहे, काहीतरी करायला जाते काहीतरी होऊन बसतं. हे एकाच कामावर नाही बरं का, भरपूर कामावर असंच होतं आहे. आणि तांदूळ चांगलं परतून घेऊन भाज्यांमध्ये जितकं तांदूळ घेतलं होतं तितकंच पाणी घेऊन त्यात पाणी घालून मिक्स करून झाकून ठेवते. आणि बघा ना, भांडं खूप छोटं झालं आणि भाजी आणि तांदूळ म्हणजे भात हे जेवण जास्ती झालं. झाकण ठेवल्याबरोबर सगळंच पाणी खाली पडलं. भांडी खूप छोटे झालेत आणि माणसं खूप आहेत, तर मला विचार करूनच बनवावं लागतं. तिथे भांडी आहेत पण त्यांना स्टील भांडीमधलं जेवण नको असतं. मग आता मी त्यांच्या पुढे तर जाऊ शकत नाही ना. मस्त असा पुलाव झालेला आहे. असंच माझा पहिला दिवस खूप छान गेला मला, कारण की पहिल्या सुरुवातीलाच जर चांगला माणूस भेटला तर पूर्ण दिवसही चांगलाच जातो. असं मला पहिला दिवस इथे खूप छान गेला. नवं घर, नवं किचन, नवीन भांडी इतके नवीन होते की मी जास्ती घाबरले बरं का. नॉनस्टिक भांडी पाहून मी स्वतःला म्हटले, श्वेता जरा जपून काम कर, क्रॅश पडलं तर पगार आधीच कट होईल. असेच छोटे छोटे अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला असे रिअल लाईफ ब्लॉग आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, Comment करा, Subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.